सिराजकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला, ज्या पहिल्या सेमीमध्ये धुळा उडायला लागला. दहा गाड्या पळतायत, दहा गाड्यामध्ये सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली बिंजोडचा बादशाह. निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल, पहिला गुलालाचा मानकरी. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री संत बाळा प्रसन्न धोळा प्रसन्न मयूर झुंबल गंगोती या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या रील स्टार अच्युत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली पेडगावच्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये. पेडगावचा हिंद केसरीचा मान पटकावला त्या शिरशोलेकरांच्या रायफलला, ती रायफल पाहिली. आणि ज्या बैलाची चर्चा अखंड महाराष्ट्रावर देशभर आहे असे कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा खालीच अर्थातच मथुर पाला आणि गाडी
पुन्हा मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल दोन सुटला, ज्या दोन मध्ये कोण दहा गाड्या पळतायत आणि दहा गाड्यात लढत चालू. कोण होतोय फायनलचा मानकरी? वाटचाल गुलालाकडे, कारण इथं फर्स्ट नाही सेकंड नाही, डायरेक्ट टाप लागतो आणि ब्रेक लावला तर लागत नाही. विन्नर विरी सुपर फास्ट गाड्या अतिशय सुंदर आणि डबल डेकर. वळवा चार वळवा.
बघा मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली फायनल साठी पात्र झाल्याबद्दल भाई शेठ प्रधान भाई शेठ.
सेमी फायनल दोनचा निकाल आहे. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरनं बाजी मारले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टेंभुर्णी हिंद केसरी सोन्या चाळीसगाव शिंदे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या करण ड्रायव्हर वरुडकरांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरली. गोल्डन आणि पक्षाची गाडी. सिराजकरांच्या मैदानातला दुसरा सेमी सुटला आणि या दुसऱ्या सेमीमध्ये सुद्धा दहा गाड्या आहेत आणि दहा गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतो दुसरा गोलाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत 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 आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. सेमी फायनल तीनचा निकाल. सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक तीन वर होईल गाडी हा एकरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोर दरगाई या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली मैदानामध्ये.
कैलासवासी रामदास शंकर पाटील सावकार ग्रुप खोसगाव अंबरनाथ, मिलिंद शेठ पाटील, सुरेंद्र शेठ पाटील यांचा भुंगा डॉन पाला आणि भुंगासोबत एकविरा प्रसन्न एकविरा प्रसन्न अरुण शेठ पाटील, नाना शेठ प्रधान यांचा छोटा वस्ताद अर्थातच सर्जा पाला.
चार सुटला आणि चार मध्ये सुद्धा दहा तासानं दहा गाड्या पळतात आणि दहा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कुणाच्या नशिबी गुलाल आहे आणि तो गुलाल साधा सुद्धा आहे, हिंद केसरीचा गुलाल आहे. इकडे आड्याला बोलतोय गेल्या गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी आणि पड्याला बोलतोय सावकार. अतिशय निकाल सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी अर्धनारी नटेश्वर वसन वेतासाहेब प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या लांब लचक अक्कू ड्रायव्हर आपसिंगकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला स्वर्गीय भरत शेठ भोईर पडघा पनवेल, प्रांश पप्पू शेठ सूर्यवंशी वांगी यांचा उजवीला पाहिला महबूब आणि डावीला पाहिला सावकार ग्रुप निमगाव भारत वलकुंदे निमगावकरांचा सावकार पळाला. सुंदर अशी गाडी पळवली अखो ड्रायव्हरनी गाडी.
पाच सुटला, एक गाडी बाद झाली. इकडे राखीव तासाला गाडी पळते बर का. ज्या तासात आपण उभा आहे त्या तासाला गाडी पळते. राखीव तासाला उभं राहिलेले नाही तर इकडं गाड्या लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? दोघात लढत चालू आहे आणि लढत लढत
या ठिकाणी स्वर्गीय भरत शेठ भोईर पडघा पनवेल आणि प्रांश पप्पू शेठ सूर्यवंशी.
निकाल. सेमी फायनल पाच मध्ये दोघात सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री संत सद्गुरू बाळवा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी वीरची गाडी फायनल साठी पात्र ठरली. वीरच्या बरोबरच्या बैलाचं नाव सांगूला. एक सुपर डुपर राष्ट्र बाहेर गेला. इकडे आता नऊ गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सहावा गुलालाचा मानकरी? पड्याल वकील पळतोय, आड्याल लखन पळतोय. लखील आणि वकीलला बाजी मारली. सहाचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वर होईल गाडी हबीब पठाण शाकीर पठाण बाजी शाहरुख तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या शाकीर भाईचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला, ज्यानं पेडगावचं मैदान गाजवलं आणि त्याच्या पुन्हा एकदा हिंद केसरी किताबासाठी सज्ज झाला असा मोहन दादा गायकवाड शेटपळकरांचा डावीला पळाला वकील आणि उजवीला पळाला बाजी शार्दूल ग्रुप छत्रपती संभाजीनगर तळेगाव यांचा सम्राट. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र.
मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये सुद्धा धुळा उडायला लागला. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र कशी गती आहे, नुसती बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर चालक लागतोय बघा, ड्रायव्हरचा चालकपणा. आड्याल चिमण्या पाखऱ्या पड्याल राजा राजा, अतिशय सुंदर अशी लढत. आड्याल पाखऱ्या आणि चिमण्या पड्याल राजा राजा. माळशिरस बाबू माने खर्णिकी या गाडीचा एक नंबरचा मानकरी पटकावला, त्याबद्दल विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. राजा राजाचा साज पळाला. उजवीला पळाला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे सिमोगा. त्याचबरोबर डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या फॅन्स क्लब एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा आदत किंग राजा पाला आणि डावीला पाला बाबूसेठ माने बाळासाहेब माने घरणिकी यांचा चटणी भाकरीचा पैलवान राजा पाला. राजा राजा
तुम्ही भाडाला आठ सुटला आणि आठचा रणसंग्राम चालवला. एक बाद झाला, त्यानं दुसऱ्याला बाद केला, लाभ मात्र तिसऱ्याचा केला. त्यात लाभ कोणाचा होतोय? पड्याल bakasur बोलतोय, आड्याल हरण्या बोलतोय, इकडे आड्याल बादशाह बोलतोय. अतिशय सुंदर अशी लढत आहे. पड्याल bakasur आणि चिखा अतिशय सुंदर आहे. कडेला पळाला दिवाना आणि तेजा, मध्ये पळला bakasur आणि चिक्या आणि इकडे आड्याल पळला हरण्या आणि सर्जा. परंतु शेवटच्या क्षणाला निकाल घेतला, ज्याला निकालाचा बेताज बादशाह म्हणून ओळखलं जातं त्यानं निकाल घेतला.
सेमी फायनल नऊ लावून घ्या हो. झेंडा पंच.
आठचा निकाल आहे, मी सुटला या मैदानातला आणि नवव्या सेमीत सुद्धा अकरा गाड्या पळतायत बघा. अकरा गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय हिंद केसरीच्या मैदानातला गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. आड्याला साई आहे, पड्याला भब्या आहे, भब्या की साई, भब्या की साई, भब्या की साई. अतिशय सेमी फायनल नऊचा निकाल. सुंदर अशी आट्या आणि तडीची लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी श्री सद्गुरू संत बाळा प्रसन्न घानंद श्रीनाथ प्रसन्न कटरेवाडी घानंद खरसुंडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या लांब लचक अक्कू ड्रायव्हर अपसिंगकरांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र ठरली. सुटला ज्या दहा मध्ये अकरा गाड्या आहेत आणि अकरा गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतोय दहावा गुलालाचा मानकरी? वाटचाल हिंद केसरीच्या गुलाला खरं. कोण होतो दहावा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली चित्रिया चित्रियानो.
सेमी फायनल दहाचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे पहलवान साईनाथ रघुनाथ भवर या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या सोन्या ड्रायव्हर रामू सोरीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान ग्रुप साईनाथ भवार शनी शिंगणापूर यांचा उजवीला पाहिला चित्रिया आणि डावीला पाहिला पैलवान डावीला पाहिला विश्वजित दादा देशमुख मिलिटरी अपशिंगे यांचा चित्रिया. चित्र्या चित्र्याचा सुंदर असा साज फायनलला पात्र केला.
हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होते एक नंबरचा मानकरी?
सुंदर अशा गाड्या पोहत्यात. पलीकडे मथुर, अलीकडे बक्या पोहतोय.
आणि इकडे अरे.
काठाखी.